महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय धातुं मुंद्रे समागस्ततिष्ठं तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. सर्वमंगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आज या ठिकाणी हरिभक्त पारायण, पारायण सम्राट ज्यांनी पूर्ण आपलं आयुष्य पारायणामध्ये खर्च केलं, ज्ञानेश्वरी असेल, गाथा असेल, अगदी सुली भंजनवरती सुद्धा ज्यांनी 15-16 वर्ष लगातार पारायण, आम्हीही सोबत त्या ठिकाणी होतो, असे असणारे वैकुंठवासी किंवा स्वर्गवासी म्हणा, आपल्यातून निघून गेलेले अनंतभाऊ विठ्ठलराव पाटील वाघ यांच्या तृतीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आज या ठिकाणी भजनाचा आणि भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने त्यांचे चिरंजीव असणारे रामकृष्ण भाऊ अनंत भाऊ वाघ हे आताच यात्रेला गेलेले आहे आणि त्यानंतर त्यांचे द्वितीय चिरंजीव ज्ञानेश्वर अनंत भाऊ वाघ, तृतीय चिरंजीव कैलास अनंत भाऊ वाघ, तेही सुंदर आता भजन करता आहेत. आणि या ठिकाणी त्यांनी त्यांच्या वडिलांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने सुंदर भजन संध्या या ठिकाणी ठेवलेली आहे. या भजन संध्यामध्ये प्रामुख्याने हजर असणारे अण्णाचे मित्र म्हटलं तरी वावगं काही ठरणार नाही, असे असणारे आमचे गुरुवर्य उत्कृष्ट कीर्तनकार भागवताचार्य सुरेशजी महाराज आवारे यांची या भजनामध्ये प्रामुख्याने उपस्थिती आहे. त्यानंतर भजनाचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील वाघ हेही प्रामुख्याने भजनाला असतात. आजारी असताना सुद्धा ते भजनाला उपस्थित असतात, तेही आज या ठिकाणी उपस्थित आहे. त्यानंतर उत्कृष्ट पेटी मास्टर आमचे बंधू विलास भाऊ वाघ तेही या ठिकाणी आहे. उत्कृष्ट गायनाचार्य गणेश भाऊ शिंदे यांचीही उपस्थिती आहे. त्यानंतर उत्कृष्ट मृदंगाचार्य गायनाचार्य दत्तूभाऊ आवारे ही यांची उपस्थिती भजनाला आहे. बाळासाहेब भाऊचे बंधू संजय आबा यांचीही उपस्थिती भजनाला आवर्जून आहे. तेही सुंदर गातात, तेही या ठिकाणी भजनाला उपस्थित आहे. त्यानंतर नकुल आहे, नकुलही सुंदर गातो.
इकडे माऊली आहे, ज्ञानेश्वर माऊली वाघ, पेटी मास्तर, चांगले पेटी वाजवतात, तेही उपस्थित आहे. त्यानंतर पाठीमागे शिवाजी भाऊ जीवरक तेही आहे. त्यांनी मध्यंतरी भजनं करणं सोडलं, पण असं त्यांना विनंती आहे या निमित्ताने की भजन करणं कधीही सोडू नये आणि म्हणून एक तर भजनामध्ये उतरू नये आणि उतरलं तर भजन सोडू नये, अशी या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतो की भजनाला पुन्हा तुम्ही सुरुवात करा. आणि या ठिकाणी आमचे बंधू उत्कृष्ट गायनाचार्य, भागवतकार, कीर्तनकार सुरेश महाराज वाघ यांचीही उपस्थिती आहे. त्यानंतर ढंगारे, भगवान भाऊ ढंगारे हेही आहे, भाऊसाहेब नाना आहे, उत्कृष्ट मृदंगाचार्य शिवनाथ काका यांचीही उपस्थिती आहे. त्यानंतर भिका भाऊ आहे, पुढे राजू भाऊ डमाळे, आम्ही ज्यांना बापू म्हणतो तेही या ठिकाणी आहे. आणि या कार्यक्रमाला उत्कृष्ट अशी साऊंड सर्व्हिस लाभलेली आहे, ती म्हणजे अशोक भाऊ कुभांडे आणि राजेंद्र भाऊ शिंदे हेही असतात. आणि या ठिकाणी जे चित्रीकरण करतायत ते शंकर स्वामीचे सेवेकरी गजर शंकर स्वामीचा, त्यांनी बऱ्याच ठिकाणी आणि त्यांची सेवा दिलेली आहे, त्यांचाही मोलाचा वाटा असतो. आणि म्हणून असं या ठिकाणी उत्कृष्ट भजनाचा कार्यक्रम चालू आहे. आणि या भजनामध्ये प्रामुख्याने आज सुरेशजी महाराज आवारे माझ्या वडिलांची मिराशी का देवा तुझी चरणसेवा पांडुरंगा असा उत्कृष्ट सुंदर अभंग ते सादर करीत आहे.
आवर्जून उपस्थित असलेले हरिभक्तपरायण कीर्तनकार गायनाचार्य हरिभक्तपरायण प्रकाश महाराज वाघ हे पण उपस्थित आहेत, त्यांना पण कोटी कोटी धन्यवाद.
ईश्वर विभूती गेले दिगंबर ईश्वर विभूती आ राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये, राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये, राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये, राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये. वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या त्या कानी, वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या त्या कानी, आता आता कोणी कोणी नाही, गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, जगामध्ये राहिल्या त्या जगामध्ये. सांगितले ज्ञान मनातील खूण, सांगितले ज्ञान मनातील खूण, दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या कीर्ती जगामाने, राहिल्या कीर्ती जगामाने.
ईश्वर विभूती,
परब्रह्म डोळा जाऊ ऐसे म्हणती, परब्रह्म डोळा जाऊ ऐसे म्हणती,
परब्रह्म डोळा जाऊ ऐसे म्हणती, परब्रह्म डोळा जाऊ ऐसे म्हणती.
कोणा युक्ती ज्ञानोबाची, कोणा युक्ती ज्ञानोबाची, गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या कीर्ती जगामाने, राहिल्या कीर्ती जगामाने.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर
ईश्वर विभूती,
राहिल्या कीर्ती जगामाने, राहिल्या कीर्ती जगामाने.
करतील अर्थ सांगतील परमार्थ, करतील अर्थ सांगतील परमार्थ,
सांगतील परमार्थ, सांगतील परमार्थ.
नये पाये कांत सोपानाचा, नये पाये कांत सोपानाचा, गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या कीर्ती जगामाने, राहिल्या कीर्ती जगामाने.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती,
राहिला कीर्ती जगामाही. राहिला कीर्ती जगामाही. नाम म्हणे देवा सांगून या काही, नाम म्हणे देवा सांगून या काही, नाम म्हणे देवा सांगून या काही, नाम म्हणे देवा सांगून या काही. नाही मुक्ताबाई भुया तुझे, नाही मुक्ताबाई भुया तुझे, गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती. राहिला कीर्ती जगामाही, राहिला कीर्ती जगामाही.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिला कीर्ती जगामाही.